श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. होळीच्या दिवशी करा हे सोपे आणि खास उपाय, यामुळे घरात सुख समृद्धी नांदेल. पहिला उपाय, घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यावर गाईचे तूप, अकरा लवंगा, सात बत्ताशे, पाच विड्याची पाने, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात हा नैवेद्य घेऊन होळीची पूजा करावी. दुसरा उपाय, होळीस अकरा प्रदक्षिणा माराव्यात. नंतर नारळ, तूप आणि नैवेद्य अर्पण करून घराच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी. यामुळे कष्ट दूर होतात. तिसरा उपाय, होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मूठभर तीळ बांधून आपल्या जवळ ठेवावे व रात्री होळीत प्रवाहित करावे. यामुळे त्रास निघून जाईल. चौथा उपाय, गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा आणू नये, माझी सर्व कामे व्यवस्थित होऊ दे, असे म्हणून गोमती चक्र होळीत टाकावे. पाचवा उपाय, होळीच्या दिवशी राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ आणि राई मिक्स करून घरात व स्वतःजवळ ठेवावी. यामुळे नजरदोष, करणीबाधा होत नाही. सहावा उपाय, होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवस बजरंग बाणाचे तीन पाठ करावेत. यामुळे मनोकामना पूर्ण होतात. सातवा उपाय, होळीच्या दिवशी संध्याकाळी शिवशंकराला एकवीस गोमती चक्र वाहावेत. त्यामुळे व्यापार व नोकरीमध्ये उन्नती होते. आठवा उपाय, नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख पाण्यात मिक्स करून आंघोळ करावी. यानंतर शिवलिंगास भस्म लावावे. गरीबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. यामुळे बाधा निवारण होते. नववा उपाय, राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोळा घेऊन त्यात गोडतेल भरून थोडा गूळ टाकून तो नारळ सात वेळा अंगावरून उतरवून होळीत टाकावा. त्यामुळे वर्षभर राहूचा त्रास व दोष निघून अडकलेली कामे होऊ लागतील. दहावा उपाय, जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाका आणि प्रार्थना करा. जेव्हा दिवा विझेल तेव्हा तो दिवा होळीत टाका. दुर्घटना, संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा, एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा मारा व नंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून उतरवून होळीत टाका. बारावा उपाय, लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात शिवलिंगावर अर्पण करावे व विवाह जुळण्यासाठी प्रार्थना करावी व नंतर होळीचे दर्शन घ्यावे. हीच क्रिया दुसऱ्या दिवशीच म्हणजे धुलिवंदनालाही करावी. लवकरच विवाहाचा योग जुळून येईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.